नमस्कार, SMR news मधून ब्रेकिंग बातमी. महाराष्ट्रात कंत्राटदारांचं आंदोलन. मंगळवार 19 ऑगस्ट रोजी राज्यातील सर्व 35 जिल्ह्यात लाक्षणिक धरणे आंदोलन होणार आहे. कारण काय? गेल्या 8 महिन्यापासून थकीत देयके मिळाले नाही, विनादंड मुदतवाढ नाही, अनामत रकमेची परतफेड थांबली, नवीन कामांना मंजुरी नाही, प्रशासनाकडून दमदाटी मात्र सुरूच. या संकटामुळे केवळ कंत्राटदार नव्हे तर मजूर, पुरवठादार, वाहतूकदार, रोजंदारी कामगार मिळून तब्बल 5 ते 6 कोटी लोकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. कंत्राटदार महासंघ आणि विविध संघटनांनी पुन्हा इशारा दिला आहे, जर शासनाने तातडीने तोडगा काढला नाही तर आंदोलन अधिक तीव्र होणार.
काय काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की 90,000 कोटीची देयके जी आहे ती राज्य शासनाकडे प्रलंबित आहे. वेळोवेळी सर्व कंत्राटदार, जिल्हा परिषद, महानगरपालिका, PWD सर्व कंत्राटदार गेल्या 2 वर्षापासून निधी मिळावा, आम्ही केलेल्या कामाचा आम्हाला मोबदला मिळावा यासाठी वेळोवेळी आंदोलन करत आहे. पण अद्यापही राज्य शासनाकडून कुठला निधी उपलब्ध केला नाही. केला तो इतका तोडका आहे की 1% 2% पैसे देत आहे, त्याच्यात आमचा गुजारा होणे शक्य नाही आहे. त्याच्यात असे उधारीचे कामं करून आमच्यापैकी एक सांगलीचे कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. हीच वेळ आता आमच्यावर येत आहे. आम्ही सध्या कर्जबाजारी आहोत, बँकेचे हप्ते थकलेले आहे. राज्य शासनाचे विकासाचे काम करणे हे आमचं काम आहे, ते आम्ही केले. त्याची आम्हाला शिक्षा म्हणून राज्य सरकार आमचे बिलं देत नाही आहे. हर्षल पाटील यांनी अन्न, वस्त्र व निवारा त्यापैकी माणसाची जी बेसिक नीड आहे त्यापैकी पाणी पुरवठ्याचे कामं करणारा आमचा कंत्राटदार बंधू हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशनचे कामं केले, माणुसकीचं काम केलं, त्याला त्याचा मोबदला काय मिळाला तर त्याचे बिलं दिले नाही. संबंधित मंत्री महोदयाने हे म्हटलं की आमचा जो कंत्राटदार आहे तो सबलेटवाला कॉन्ट्रॅक्टर आहे. ठीक आहे, सबलेटवाला कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यापासून हरकत नाही, पण त्यानं काम तर केलं, त्याचं केलेलं काम सरकारला चाललं, पण त्याला पैसे जे आहे ते दुसऱ्या कंत्राटदारामार्फत भेटणार होते, ते दिले नाही. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एवढं बोलून मी थांबतो.
अमरावती येथे अमरावती जिल्हा कृषी रोजगार संघटना सगळ्या जिल्ह्यातील संघटनेच्या वतीने थकीत देयकाबद्दल जे आंदोलन चालू आहे, हे देयके आमचे 2 वर्षापासून शासनाकडे थकीत आहे. सगळेजण लोकप्रतिनिधी उद्घाटन करून मोकळे झालेले आहेत. आता याच्यानंतर ज्या ज्या कामाचे पैसे त्या जिथं उद्घाटन झालं, जिथं बोर्ड आहे तिथं आम्ही प्रत्येकाला आमच्या आमच्या नावाचा बोर्ड लावू की ह्या आमच्या निधीतून झालेला रोड आहे, जे काही असेल, म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाचा निषेध करतो. व याच्यानंतर 25 ऑगस्टला नागपूर येथे संविधान चौकात पूर्ण विदर्भातील सर्व संघटनेचे पदाधिकारी व ठेकेदार, जवळजवळ 3 ते 4 हजार ठेकेदारांचा भव्य मोर्चा निघणार आहे व या मोर्चात 11 जिल्ह्यातले सर्व कंत्राटदार बंधू माझे उपस्थित राहणार आहे व त्याच्यानंतर आम्ही मुंबई येथे आझाद मैदानावरही आंदोलन करू, कारण त्याच्याशिवाय पैसे भेटणार नाही व कंत्राटदारमध्ये कोणती अशी दुर्घटना घडू नये हे शासनाने त्याची जाणीव ठेवावी हीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
या आंदोलनामुळे राज्यातील विकास कामे आणि आर्थिक स्थिरतेवर काय परिणाम होणार? शासन कंत्राटदारांच्या मागणी कधी पूर्ण करणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.